विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रसिद्ध लेखक, कवी व त्यांचे ग्रंथ. महर्षी वाल्मिकी त्यांचा ग्रंथ आहे रामायण. महर्षी व्यास त्यांचा ग्रंथ आहे महाभारत. संत ज्ञानेश्वर त्यांचा ग्रंथ आहे भावार्थ दीपिका, त्यालाच आपण ज्ञानेश्वरी असे म्हणतो. संत तुकाराम त्यांचा ग्रंथ आहे अभंगगाथा. संत एकनाथ त्यांचा ग्रंथ आहे भावार्थ रामायण. समर्थ रामदास त्यांचा ग्रंथ आहे दासबोध. लोकमान्य टिळक त्यांचा ग्रंथ आहे गीतारहस्य. आचार्य विनोबा भावे त्यांचा ग्रंथ आहे गीताई. महात्मा ज्योतिबा फुले त्यांचा ग्रंथ आहे गुलामगिरी. वि. वा. शिरवाडकर त्यांचा ग्रंथ आहे नटसम्राट. ग. दी. माडगुळकर त्यांचा ग्रंथ आहे गीत रामायण. वि. स. खांडेकर त्यांचा ग्रंथ आहे ययाती. पु. ल. देशपांडे त्यांचा ग्रंथ आहे बटाट्याची चाळ. आचार्य अत्रे त्यांचा ग्रंथ आहे कऱ्हेचे पाणी. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रसिद्ध लेखक आणि कवी व त्यांचे ग्रंथ तुम्हाला पाठांतर करायचे आहे आणि हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असे प्रश्न असतात, त्याच्यावर हमखास तुम्हाला परीक्षेसाठी प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून तुम्ही यात काही ॲड करून प्रसिद्ध लेखक, कवी आणि त्यांचे ग्रंथ हे पाठांतर करून ठेवा. नक्कीच तुम्हाला याचा परीक्षेमध्ये फायदा होईल.